नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता ऐश्वर्या घरी येऊन मात्र सगळ्यांना पटवून देण्याचा प्रयत्न करत असते की मी मात्र किती निर्दोष आहे आणि किती घरच्यांसाठी काळजी करते आहे, परंतु जर तुम्हाला मान्य नसेल तर त्याला काही हरकत नाही, मी जाते इथनं. तर सारंग म्हणतो की नाही, यावेळेला तुम्ही एकट्याही घर सोडून जाणार नाही. दुसरीकडे मात्र सयाजीरावाला अटक झालेली असते, त्यामुळे आता इकडे ऐश्वर्याला त्रासही होत असतो, परंतु रणदिवेच्या घरामध्ये घुसण्यासाठी ती आता हे सगळे नाटकं करत असते. इकडे मात्र आता सारंग म्हणत असतो की मी घर सोडून जातो, तेव्हा आता सुमित्रा अडवते आणि त्या दोघांना आपल्या खोलीत जाण्याची परवानगी देते. तर नाना सुमित्रावर चिडतात, परंतु ती म्हणते मी बोलते काय बोलायचं आहे ऋषिकेश जानकीशी, पण आता तुम्ही आपल्या खोलीत निघून जा. इकडे मात्र विक्रांतला आता टेन्शन येतं की एका वेळी रिपोर्टचं बदल केला, पण आता नेहमी नेहमी कसं करू. इकडे मात्र दोघीही भांडू लागतात की मला यायचं आहे तुझ्यासोबत हॉस्पिटलमध्ये. तेव्हा मात्र आता विक्रांत चिडतो, आई तू येऊ नको आणि शर्वरी तू सुद्धा येऊ नको, मी जाईल आणि रिपोर्ट घेऊन येईन आणि आल्यावर इथेच खोलेल आणि वाचेल तुमच्यासमोर, असं म्हणून तो दोघींनाही शांत करतो. दुसरीकडे मात्र आता नाना भयंकर चिडलेले असतात सुमित्रावर, परंतु सुमित्राने मात्र आता पुन्हा एकदा ऐश्वर्याला घरात राहण्याची परवानगी दिलेली असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की जानकी मात्र सौमित्र आणि अवंतिकाला सांगत असते की ही किती नाटकं केली ना तरी काही ही शांत बसणाऱ्यातली नाहीये आणि आपल्याला सावधच राहायला हवं. दुसरीकडे मात्र ऐश्वर्या सयाजीला भेटायला जेलमध्ये येते आणि सांगू लागते, डॅडा मला त्या घरामध्ये घुसण्यासाठी हे करावं लागलं आणि माझ्याकडे हा एकच पर्याय उरला होता म्हणून मी हे सगळं केलं. आणि सयाजीला मात्र तिचं म्हणणं पटत असतं. दुसरीकडे मात्र डोक्यावर पदर घेऊन ती आता जेलमधनं बाहेर पडत असते, पण मनाशी म्हणत असते आता त्या घरात तर मी घुसले आहे, परंतु त्या घरातून एकेकाला कशी बाहेर काढते ना ते तुम्ही बघतच राहा, असं ती मनाशी म्हणत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.